नमस्कार मंडळी, अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, स्वप्न तर सगळ्यांनाच पडतात, पण त्या स्वप्नामध्ये जर मृत व्यक्ती दिसली तर त्याचे का संकेत असतात आणि त्याचे काही चांगले परिणाम आहेत का वाईट परिणाम आहेत, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, स्वप्नात जर मृत व्यक्ती दिसली तर समजून जा हे संकेत, हे इशारा हलक्यात न घेता स्व स्वप्नशास्त्रामध्ये काय म्हटलं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात मृत व्यक्ती दिसली तर त्याचे अनेक अर्थ होतात. हे इशारे हलक्यात घेऊ नये. मंडळी, स्वप्न ही अनेक प्रकारची असतात. कधी भीतीदायक, कधी आठवणीत राहणारी, कधी विविध अघटित घटना आपल्या त्यात दिसतात. तसं पाहायला गेलं तर स्वप्नांचा आपल्या जीवनाशी आणि भावनांशी दृढ संबंध आहे. जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या स्वप्नात मृत लोकांना पाहते तेव्हा हे स्वप्न त्यांच्या मानसिक, आध्यात्मिक आणि जीवनाच्या इतर अनेक पैलूशी संबंधित असते. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रातही स्वप्नांचा सखोल अभ्यास करण्यात आला आहे. स्वप्नात मृत व्यक्ती दिसल्यास याचा अर्थ काय सांगू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, स्वप्नात मृत व्यक्ती पाहण्याचे एक कारण म्हणजे स्वप्नशास्त्रानुसार तुमच्या स्वप्नात मृत पावलेली माणसे पाहण्याचे एक सामान्य कारण आहे. हे असून असू शकते की त्यांच्याशी संबंधित तुमच्या भावना किंवा अपूर्ण इच्छा तुमच्या आत अजूनही जिवंत आहेत. जर तुम्ही त्यांच्याशी काही बोलण्याची किंवा करण्याची संधी गमावली असेल तर हे स्वप्न तुमच्यातील वेदना आणि भावना दर्शवू शकतो आणि महत्त्वाचा संदेश देण्याचा प्रयत्न. ज्योतिषशास्त्रानुसार मृत व्यक्ती स्वप्नात येऊन तुम्हाला काही महत्त्वाचा संदेश देण्याचा प्रयत्न करू शकतात. हे सूचित करते की आपल्या जीवनात काही बदल किंवा निर्णय घेण्याची वेळ आली आहे. स्वप्नात ते काय बोलत आहेत किंवा करत आहेत याकडे लक्ष द्या, कारण त्यात दडलेला संदेश तुमच्या समस्यावर उपाय असू शकतो. त्यांचे इशारे हलक्यात घेऊ नये. मंडळी, मृत व्यक्तीचे स्वप्न पाहणे कधीही आध्यात्मिक चेतावणी देखील दर्शवते. जर तुमच्या स्वप्नात एखादी मृत व्यक्ती तुम्हाला काहीतरी चुकीचे किंवा योग्य करण्याचा इशारा देत असेल तर ते हलके घेऊ नका. हे तुमच्या भविष्यासाठी मार्गदर्शक ठरू शकते. मंडळी, पितृदोष तर नाही ना? हिंदू धर्मात अशी श्रद्धा श्रद्धा आहे की जर मृत व्यक्ती वारंवार स्वप्नात दिसली तर ते पितृदोषाचे लक्षण असू शकतात.
तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले आहेत किंवा त्यांचा आशीर्वाद मिळणे महत्त्वाचे आहे हे लक्षण आहे. यासाठी तुम्ही श्राद्ध विधी किंवा पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी उपाय करणं, योजना करणं गरजेचं आहे. आणि जीवनात जर बदल बदल होण्याचे जर संकेत आहेत तर कधीकधी स्वप्नातील मृत लोक सूचित करतात की तुमचे जीवन बदलणार आहे. हा बदल चांगला आणि आव्हानात्मक असू शकतो. स्वप्न तुम्हाला तुमच्या जीवनातील समस्या आणि त्याचे निराकरण करण्यात घेण्यात प्रेरित करू शकतो. मनात अस्थिरता किंवा तणाव. मनोवैज्ञानिक दृष्टिकोनातून आपल्या स्वप्नात मृत लोकांना पाहणे आपल्या मनात अस्थिरता किंवा तणाव दर्शवू शकतो. हे देखील सूचित करते की आपल्याला आपले विचार आणि भावना व्यवस्थित करण्याची आवश्यकता आहे. भूतकाळातील आठवणी आणि जोड. जर कोणी तुमच्या आयुष्यात खूप खास असेल आणि आता तो नसेल तर स्वप्नात त्यांची उपस्थिती दर्शवू शकते की तुम्हाला अजूनही त्यांची आठवण येते आणि त्यांच्याशी निगडीत आठवणी विसरल्या नाहीत. मंडळी, तुम्हाला जरी असे स्वप्न पडत असतील तर त्या स्वप्नामध्ये काय संदेश आहे हे आपलं पाहणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती का समस्या आपल्याला सोडवता येतील समस्येवरती ते पण आपलं पाहणं गरजेचं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माहिती जर आवडली असेल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी भेटूयात अशाच आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येतो. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.